आज आपण करणार आहोत फणस फ्राय. बघा, आमच्या वाडीतला फणस आहे, त्यातला एक काढला आहे मी. आता छोटाच फणस घेतला आहे. छोटी कुत्र्याची पिल्लं आहेत आणि माझ्या मागे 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 येत आहेत. फणस काढला मी. फणसाचे चार तुकडे करून घेतले. फणस कापताना हाताला थोडंसं तेल लावा, म्हणजे चिकटणार नाही. आता मी हे ना दोन तीन शिट्या करून घेते पाणी टाकून. फोडी केल्यात बघा, हा मधला भाग आहे ना कापून टाकायचा आणि साल होते एवढूसच होते बघा. जर भाजी करायची असेल ना तरी हेच असंच करायचं. आता मी आपण जरासं फ्राय करणार आहोत. तो एक मी मीडियमचा घेतलेला, त्याचे एवढूशाच फोडी झालेल्या आहेत. मीठ, मसाला, चाट मसाला, हळद, धणेजिरे पूड आणि थोडंसं दही, घट्ट दही घ्यायचं आणि आलं लसूण पेस्ट आणि सगळं मिक्स करून ठेवूया. हे आता आपण एक अर्धा तास ठेवूया. आणि तुम्हाला डीप फ्राय करायचं आहे किंवा शॅलो फ्राय करायचं आहे ते तुमच्या आवडीने करू शकता, पण ते खूपच छान लागते. आता थोडंसं तांदळाचं पीठ मी तळताना लावेन. ना मी एक तर तुम्ही आपण मासे फ्राय करतो तसा लावू शकता तांदळाचं पीठ किंवा बारीक रवा किंवा वर भुरभुरू शकता. हे बघा, आणि मी आता मिक्स करून तव्यावर टाकणार आहे. बघा, आता हे मी फ्राय करते. आता हे असेच तुम्ही हे असे तुकडे करून ग्रेव्ही करून त्याच्यात तुम्ही टाकू शकता, एवढी सुंदर भाजी लागते ना. किंवा बारीक बारीक करून ह्याच्यात तुम्ही वाल, ओले वाल, वटाणा, काळे चणे भिजवून तशी पण भाजी करू शकता. आता आज आपण हे फ्राय केलेले खाऊया. अशा रीतीने आपलं फणस फ्राय तयार झालेलं आहे. आपल्याला वाटते फणस खूप कापायला त्रास, पण जर मी दाखवलं आहे ना तसं कापला ना तर तो पटकन कापून होतो. चार तुकडे करायचे, कुकरमध्ये टाकायचे, म्हणजे त्याची आपण कशाही तऱ्हेने भाजी करू शकतो, थालीपीठ करू शकतो. आणि बघा, आता हा मी फ्राय केलेला आहे. या दिवसात कच्चा फणस मिळतो तर करू घ्या तुम्ही आणि नक्की करून बघा. बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes. बघा किती छान दिसते, तसं छान पण लागते.